तर तुम्ही चिंता करू नका जिथं जयंत पाटील तिथं आम्ही जिथं जयंत पाटील तिथं तुम्ही हा जयंत पाटील गोलमारे सर म्हणून आणि जयंत पाटील म्हणून तुमच्या पाठीशी आम्ही काय ठाम राहू हो। प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट पाहत राहा चांगली अपडेट महाराष्ट्र राज्य सचिव संघटनेच्या उपाध्यक्षपदी जयवंत पाटील यांची निवड झाली यासाठी नुकतेच मिरज शहर येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला या प्रसंगी सोसायटीचे सर्व सचिव व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्मचारी उपस्थित होते या प्रसंगी बोलताना बाळासाहेब फोनमोरे म्हणाले की सचिव हा सोसायटीचा कणा आहे कित्येकदा कर्जासाठी याद्या आणि काही कारणासाठी आमच्याकडे प्रकरणे येतात यावेळी सचिव काम करत नाहीत अशा तक्रारी असतात मात्र आम्ही प्रथम सचिवांना विश्वासात घेऊन नेमके काय कारण आहे हे, हे जाणून घेतो कित्येक सचिवांना चार चार पाच पाच सोसायटी हाताळाव्या लागतात त्यांची काय अवस्था होते हे मी चांगलेच जाणून आहे व आपल्या भागामध्ये विविध पिके असल्याने हा गोंधळ उडतो तर सचिव संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून निवड झालेले जयवंत पाटील हे काम व संघटन करू शकतात असं वक्तव्य त्यांनी केलं याच वेळी राजकारण करायचं नाही पण आपल्यातला एखादा प्रतिनिधी मुंबईत गेला तर मी तुमचा प्रतिनिधी म्हणूनच काम करीन मी आमदार झालो तर प्रत्येक सचिवाला आपण आमदार झालोय असं वाटलं पाहिजे असे म्हणाले यावर बोलताना सचिव संघटनेचे उपाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले की जिथे जयंत पाटील तिथे तुम्ही जिथे जयंत पाटील तिथे आम्ही त्यामुळे तुम्ही निश्चित राहा आम्ही यासाठी सर्व निश्चितच काम करू असं ते म्हणाले यावेळी भगवान मोहिते व्हाईस चेअरमन सचिव पतसंस्था सांगली सर्जराव मोरे जनरल सचिव संघटना चव्हाण तांदळे माने कुंभार यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते राजकारणाला करायचं नाही पण मला तुमच्याकडून अपेक्षा असणार आहे की तुम्ही सुद्धा माझ्यासाठी थोडंसं रात्रंदिवस राबावं लागेल तुमचा एक प्रतिनिधी जर मुंबईत गेला तर आज तुमचा प्रतिनिधी म्हणूनच देत होता काम करेन आणि हे आमदार झाल्यानंतर बाळासाहेबांना आमदार नसेल प्रत्येक सचिवाला वाटलं पाहिजे प्रत्येक व्यक्तीला वाटलं पाहिजे सामान्य माणसंच काम असं ते मी करतो मला तुम्हाला फोन करायचं कामच केलं जाईल असं तुम्हाला मी शब्द देतो जास्त काही बोलणार नाही या बोलायचे स्टेज नाही पण माझ्या तुमच्याकडून अपेक्षा आहे तुम्ही जेव्हा तर राम करा माझ्यासाठी फक्त तुम्ही पंधरा दिवस रामा पाच वर्ष मी तुमच्यासाठी राबणार आहे पाच तुम्ही चिंता करू नका तिथं जयंत पाटील तिथं आम्ही तिथं जयंत पाटील तिथं तुम्ही आमच्या मिरज तालुक्यातला सर्व गट सचिव हा जयंत पाटील म्हणून मारे सर म्हणून आणि जयंत पाटील म्हणून तुमच्या पाटीलशी आम्ही काय थांबणार आहोत एवढीच दोनशे कोटीपेक्षा पाचशे शिलामेंट झाला आहे मग आम्ही सुद्धा तुमचा तुमचा प्रतिनिधी यांचा म्हणजे तुम्ही जे आता सांगितला की या तालुक्यातला प्रतिनिधी म्हणून मी तुमचं तिथं मांडणी मागतो आणि या दिवाळी गोड होईल याप्रमाणे निश्चित फक्त आपल्याला का माने जबाबदार तुम्ही सांभाळायचं म्हणजे उपाध्यक्ष पदे आज त्यांचं कौतुक आहे आणि यांचे उपाध्यक्ष निवड झाली आणि माझ्या हस्ते सत्कार केला याच्या आपल्याला आपल्या सर्वांच्या वतीने पुढाय त्यांना अभिनंदन करूया टाळेवाजू आसूडचे काय प्रश्न आहेत आज जिल्हादार म्हणजे आमदार आणि खासदार साखर कारखाना असून गणेश कारखान्याचे चेअरमन आमदार खासदार तिथं डाळ नसतं तिथं खालच्या लेवलच्या सचिवांचं काय हाल होत आहे चार चार पाच पाच सोसायट्या माझ्या सचिवाला असतील तर काय होतं आहे विदर्भ मराठवाडा ठीक आहे एका एका शेतकऱ्याचे दोन दोन शेत जमीन असते आणि त्यात बाजरी नाहीतर ते धान नाहीतर फक्त कापूस जसं दुसरं पीक असतं यंदा गाठी आधी त्याची कोण बघायला लागणार ते स्वतःसाठी राबत नाही ते शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी राबत असतात आज प्रत्येक शेतकरी सचेवाकडे एक आशेनं बघत असतो की माझी आधी घालायची आहे माझी आधी घालायची की आमच्यासारख्या जिल्हा बँक संचालक असेल किंवा आमचे तालुक्याचे अधिकारी असतील किंवा जिल्हा बँकेचे पिंड अधिकारी असतील त्याला जेवढा त्रास नाही तेवढा त्रास सचिवाला असतो तुमची आमची गोड जाईल त्याचं मी आत्मविवेचन करत नाही तर प्रमाण गोड जाईल आणि असंच तुमच्या आमची एके राहून द्या एवढीच मी अपेक्षा धरतो आम्हाला करून घेऊन आमच्या जबाबदारी टाकली आणि थोड्याच दिवसात मी आर्चेला लागू विसाहेब आचारसाहेब संपली की आपलं जिल्हा केलं पुन्हा जीवन होत आहे आणि पुन्हा एकदा त्या विश्वाला वेगळं रूप येत आहे सहकार पुन्हा सह जिवंत होणार आहे कारण हा सहकार एकूण क जवळ म्हणून निघाला तेव्हापासून त्याला मोठकळीच आधार होता बरोबर मोडकर काळात असताना हा पूर्ण मोडकळी साधार होता तो या शासनाने निदर्शनासून त्यानं पुन्हा जीवन केलं